तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना नोव्हेंबरचं पेन्शन हे त्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जमा होणार आहे. कारण हे पेन्शन त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याबाबत, वितरित करण्याबाबत GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर हे पेन्शन तुमच्या खात्यात जमा झालेलं आहे की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून घरबसल्या ऑनलाईन चेक करू शकता. तर हे कसं चेक करायचं याची संपूर्ण प्रोसेस ही आपण पाहणार आहोत. एकदम सोपी ही अशी प्रोसेस असणार आहे. तुम्ही 2 ते 3 मिनिटातच हे तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्हाला चेक करण्यासाठी तुमच्या मोबाईलवरील गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सिम्पली SAS dot अशा प्रकारची वेबसाईट सर्च करायची आहे. महा IT, sas.mahaIT he website search करायची आहे. सर्च केल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर याल. या वेबसाईटचा इंटरफेस काही अशा प्रकारे आहे आणि यावरून तुम्ही संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना असेल, या सर्व योजनेची जी तुमच्या खात्यामध्ये आलेलं पेन्शन आहे त्याचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. आता हे चेक करण्यासाठी तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्ही येथे पाहू शकता, तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळेल, लाभार्थी स्थिती तपासा. ही लाभार्थी स्थिती तपासा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला अशा प्रकारचा एक पेज ओपन होणार आहे की ज्यामध्ये बेनिफिशरी स्टेटस हे तुम्हाला चेक करायचं आहे की लाभार्थ्याच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचं पेन्शन हे जमा झालेलं आहे की नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जो लाभार्थी आहे त्याचा आधार क्रमांक तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि हा आधार क्रमांक टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या आधार क्रमांकाला लिंक असणारा मोबाईल नंबर त्याच्यावरती OTP व्हेरिफिकेशनसाठी सेंड केला जाणार आहे. त्यामुळे हा जो लाभार्थी आहे याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे हे स्टेटस चेक करण्यासाठी. तर आता आपण येथे आपला आधार नंबर टाकूया, कॅप्चा टाकूया आणि मग पुढील माहिती पाहूया. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला दाखवलेला कॅप्चा हा याच्यामध्ये टाकून गेट मोबाईल OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्या मोबाईल नंबरवरती हा OTP send केला जाईल. त्यानंतर ओकेवर क्लिक करा आणि OTP जे टाकण्याचं ऑप्शन आलेलं आहे तेथे तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP हा टाकून द्या. ओके टाकला. टाकल्याच्या नंतर गेट डाटा याच्यावरती क्लिक करा. गेट डाटावरती क्लिक केल्याच्या नंतर आपलं OTP verification हे सक्सेसफुली पूर्ण होईल. ओके करा आणि पुढील चेक करण्यासाठी आपलं पेज जे आहे ते आपल्याला अशा काही प्रकारे बेनिफिशरी म्हणजे जो लाभार्थी आहे ज्याचा आधार नंबर आपण टाकलेला आहे त्या संबंधीची माहिती, त्याचं जे स्टेटस आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे तुम्ही जे स्टेटस आहे याची माहिती प्रिंट देखील तुम्ही करू शकता आणि PDF स्वरूपात देखील तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा काही प्रकारे आपल्याला SAS beneficiary details अशा काही प्रकारे आपल्याला पाहायला मिळणार आहेत की ज्यामध्ये लाभार्थ्याचं नाव असेल, आधार नंबर असेल, मोबाईल क्रमांक असेल, त्याच्यानंतर तालुका असेल, होम ॲड्रेस असेल, अशा प्रकारची माहिती दाखवली जाईल. त्याच्यानंतर आपल्याला आता लाभार्थ्याची माहिती आपण पाहिली तर आपल्याला आता बँक स्टेटस हे चेक करायचं आहे. तर फायनान्शियल इयर ID हा देखील आपल्याला येथे टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला कोणत्या वर्षाचे जे पेन्शन आहे त्याविषयीची माहिती चेक करायची आहे. तर 2025-26 येथे आपण क्लिक करूया आणि सर्च बारवर क्लिक करूया. सर्च बारवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथून मागचे जे पेमेंट स्टेटस आहेत ते आपल्याला काही अशा प्रकारे सक्सेस देखील पाहायला मिळतील, ज्यामध्ये एप्रिल, मे, जून अशा प्रकारे देखील आपल्याला जे ट्रान्झॅक्शन्स आहेत म्हणजे योजनेच्या म्हणजे विभागाकडून जे खात्यामध्ये जमा झालेले पैसे आहेत त्याची अमाऊंट येथे तुम्ही पाहू शकता एप्रिल, मे, जून अशा प्रकारे सक्सेस पेमेंट दाखवत आहे आणि त्यानंतर क्रेडिटेड अमाऊंट म्हणजेच 1500 रुपये देखील यामध्ये दाखवत आहे. आणि हे पैसे तुमच्या कोणत्या बँकमध्ये जमा झालेले आहेत त्याविषयीची देखील माहिती ती तुम्ही देखील इथून पाहू शकता आणि याची प्रिंट देखील तुम्ही पाहू शकता. तर आता आपण पुढील देखील माहिती पाहूया. आपण पाहू शकता आता आपण याची प्रिंट ही घेतलेली आहे PDF स्वरूपामध्ये आणि त्यानंतर देखील आपण ही माहिती आता एकदम सविस्तरपणे आपल्या मोबाईलमधून चेक केल्यानुसार देखील आपण ही पाहू शकतो. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे ट्रान्झॅक्शन्स आहेत. ऑक्टोबर महिन्याचं देखील सक्सेसफुली ट्रान्झॅक्शन यामध्ये आपण तुम्ही पाहू शकता विभागाअंतर्गत हे मिळालेलं आहे आणि 1500 रुपये सक्सेसफुली जमा झालेले आहेत. तर ऑक्टोबर महिन्याचा देखील हप्ता आतापर्यंत सक्सेसफुली जमा झालेला आहे. तर इथून पुढचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो काही अद्याप आलेला नाही, कारण GR हा कालच आलेला आहे. तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये देखील पैसे हे जमा होणार आहेत आणि जमा झाल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारे तुमचं स्टेटस जे आहे ते चेक करून तुम्हाला पाहायचं आहे की तुमच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये जमा झालेले आहेत की नाहीत. आणि हे तुम्ही अशा काही प्रकारे 2 ते 3 मिनिटांमध्येच फक्त तुमच्या मोबाईलद्वारे घर बसल्या तुम्ही चेक करू शकता. तर ही होती या संबंधीची माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.